Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे कांदा पोहा रेसिपी. तर बघा, ही जी आहे पोहे बनवलेले ते 3 ते 4 असेच मऊच्या मऊच राहतात. तर बघा, अशी ही रेसिपी बघण्यासाठी पल्लवी लाईफस्टाईल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर चला, इथं मी पोहे घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिला आपल्याला हे पोहे छानसे चाळून निवडून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 ग्लास आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पोहे चांगले भिजतील असं आपल्याला इथं पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघा, हाताने हे जे पोहे आहेत अशा प्रकारे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता चला, हे पोहे इतके भिजले की याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे हे असे भिजलेले आहेत. आता याचं मी पाणी काढून घेतलेलं आहे. तर याला आपण एक 3 ते 4 मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे, म्हणजे पोहे जे आहेत ते पाणी शोषून घेतील. आणि हे जे पोहे आहेत बघा, अशा प्रकारे खुले होतात. तर हे खूपच छान असे मऊ झालेले आहेत. तर कढईमध्ये मी इथं तेल घातलेलं आहे. तर चला, तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये घालूया 1 चमचा उडदाची डाळ. तर यामुळे पोहे जे आहे खूपच छान चविष्ट लागतात. तर चला, इथे 1 चमचा मी उडदाची डाळ घातलेली आहे. 1 ते 1.5 चमचा तुम्ही घालू शकता. तर चला, यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेऊयात. आता जिरे मोहरी तडतडल्यानंतर इथं आपण हिरवी मिरची घालून घेऊयात. आणि इथं मी कढीपत्ता घातलेला आहे. हिरवी मिरची जी आहे ती मी अशी लांबड्या आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. एकामध्ये 2 भाग करून असे लांबड्या लांबड्या आकारामध्ये मी याला कापलेले आहे. यामुळे मिरचीचा जो तिखटपणा आहे ना तो खूपच छान असा तेलामध्ये उतरतो. आता मी इथं शेंगा टाकलेले आहेत. हे कच्चे शेंगदाणे आहेत, तर तेलामध्ये याला छानसा असा आपण फ्राय करून घेऊयात. तर तुम्ही कच्च्या शेंगदाण्याऐवजी भाजलेले शेंगाचा सुद्धा यूज करू शकता. शेंगदाण्यामुळे पोह्याची जी चव आहे खूपच छान लागते. आणि उडदाची डाळ आहे तीही तुम्ही अवश्य घाला, त्यामुळे पोह्याची टेस्ट खूपच छान येते. तर चला, इथं मी चिरलेला कांदा घातलेला आहे. आता याला छानसा असा आपण मिक्स करून घेऊयात. थोडासा तांबूस होईपर्यंत छानसं सगळं जिन्नस भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छानसं असं हे भाजून झालेलं आहे. आता चला, यामध्ये घालून घेऊयात चवीपुरतं मीठ आणि यामध्ये हळदसुद्धा मी घातलेली आहे. आता याला छानसं असं हलवून घेऊयात.
आता चला, हे छानसं असं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपण पोहे घालून घेऊयात. मीठ आणि जे हळद आहे ते तुम्ही पोह्यामध्ये सुद्धा घालू शकता किंवा असं डायरेक्ट मी घातलेलं आहे तसं तेलामध्ये सुद्धा घालू शकता. तर चला, सगळे जे पोहे आहेत असे छानसे आपण घालून घेऊयात आणि एकजीव करत त्याला मिक्स करून घेऊयात. तर अशी अप्रतिम छान टेस्ट असलेली पोहे तुम्ही असे बनवू शकता. जर तुम्हाला कांदा जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून कांद्याचं प्रमाण जास्त करू शकता आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये गाजर, काकडी ते सुद्धा घालू शकता. एकदम बारीक आकारामध्ये चिरायचं आहे आपल्याला आणि तेही घालायचं आहे. कांदा छानसा परतल्यानंतर तुम्ही यामध्ये गाजर, वाटाणे सुद्धा घालू शकता. तर तुम्ही बघू शकता पोह्याचा कलर किती छान असा आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण हे एकत्रित केल्यानंतर असं छानसं याला कलर सुटतो. आता यामध्ये 1 चमचा आपण साखर घालून घेऊयात आणि छानसं याला असं हलवून घेऊयात. तर हलवून झाल्यानंतर आपण याला एक अर्धा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तुम्ही अजून Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, मी झाकून ठेवून याला 2 मिनिटासाठी झाकून ठेवून असं काढलेलं आहे. तर बघा किती छानसे असे गरमागरम आपले पोहे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे यावर आपण कोथिंबीर घालूयात आणि याला सर्व करूयात. तर बघा, सर्व केल्यानंतर जर तुमच्याकडे ओला खोबरा असेल तर तेही किसून तुम्ही वर घालू शकता, त्यानेही खूपच छान असं टेस्ट येते. तर चला आपण याला एका ताटामध्ये सर्व करूयात. तर अशा प्रकारे आपले गरमागरम कांदा पोहे तयार झालेले आहेत. तुम्हीही बनवा, खावा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर जरूर शेअर करा. आणि माझा हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. तर यावर लिंबू पिळून तुम्ही खाऊ शकता. Thank you, धन्यवाद.